कधी कधी असं होतं की कामाच्या घाई गडबडीमध्ये आपण साबुदाणा भिजत घालायचा विसरतो. मग आयत्या वेळी काय बनवायचं हा सर्वात मोठा प्रश्न पडतो. म्हणूनच मी आज तुमच्यासाठी साबुदाणा भिजत न घालता कुरकुरीत थालीपीठ कसं बनवायचं याची रेसिपी घेऊन आली आहे. म्हणूनच रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा व आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता याला भाजायचं वगैरे नाही, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा. आता हे सर्व जिन्नस जाडसर वाटून घ्यायचे, खूप जास्त बारीक वाटायचं नाही. आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचे व परत याला मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. कंटिन्यू फिरवायचं नाही, त्याने खूप बारीक रवाळ टाईप होतं. इथे हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता काही साबुदाणे अख्खे साबूत राहिलेले आहेत. आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याला दहा मिनिट भिजत ठेवायचं. जर तुम्हाला ही रेसिपी थोडीशी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साबुदाणा भिजतोय तोपर्यंत आपण इथे दोन बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. त्याला अगदी बारीक खिसणीने खिसून घ्यायचं. इथे कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे, याला उकडून वगैरे घेतलेलं नाही. एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथे छोट्या साईजचे दोन बटाटे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे बटाटे असतील तर एक वापरला तरीही चालेल. खिसल्याबरोबर लगेचच हा बटाटा भिजलेल्या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा. परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याबरोबरच यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार उपवासाचं मीठ घालायचं. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं व परत एक सात ते आठ मिनिट याला भिजत ठेवायचं. आता हा साबुदाणा भिजतोय तोपर्यंत तुम्ही घरातली कोणतीही कामे करू शकता किंवा मग यासोबत खाण्यासाठी एखादी चटणी बनवू शकता. एक सात ते आठ मिनिटानंतर इथे पाहू शकता मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे. साबुदाण्याला हवं होतं तेवढं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता थालीपीठ बनवण्यासाठी घेऊ. इथे मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता हे बॅटर यावर पसरवून घ्यायचं. जेवढं जाड पातळ हवं आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं. तुमच्याकडे जर मोठा डोशाचा तवा असेल तर त्यावरही हे मोठ्या साईजचे बनवू शकता. माझ्याकडे हा छोटासा पॅन आहे म्हणून मी यामध्येच बनवत आहे.
आता हे मिश्रण छान पसरवून घेतलं की यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट वरची साईड सुकेपर्यंत याला भाजून घ्यायचं. हे साबुदाण्याचे थालीपीठ तुम्ही असेचही खाऊ शकता किंवा मग एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. खूप जास्त खुसखुशीत टेस्टी हे थालीपीठ होतात. चार ते पाच मिनिटानंतर इथे पाहू शकता वरची साईड छान सुकलेली आहे. झाकण काढून यावर साईडने तेल सोडायचं व लगेचच फ्लिप करून घ्यायचं. फ्लिपही अगदी छान व्यवस्थित होतात, अजिबात चिकटत नाहीत. परत दुसऱ्या साईडने दोन तीन मिनिट छान भाजून घ्यायचं. जर तुम्हाला खूप जास्तच कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही अगदी लो गॅसवर याला भाजून घेऊ शकता, म्हणजे अजून जास्त कुरकुरीत हे थालीपीठ बनतात. थालीपीठ भाजल्यानंतर त्याला एखाद्या अशा चाळणीवर ठेवायचं, म्हणजे त्यातील सर्व वाफ निघून जाते व त्याला पाणी सुटत नाही. पाणी सुटल्यामुळे खालची बाजूही मऊ होऊ शकते, म्हणून त्याला चाळणीवर ठेवायचं. परत मी तुम्हाला इथे दुसरा एक बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला पॅनला तेल लावून घ्यायचं व हे बॅटर पसरवून घ्यायचं. जेवढ्या साईजमध्ये बनवायचं आहे त्या पद्धतीने जाड बारीक बनवून घ्यायचं व छान जास्त कुरकुरीत हवे असतील तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व यावर झाकण न ठेवता दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचं. इथे दोन्हीही थालीपीठं बनवून तयार झालेले आहेत. आता मी इथे एक शेवटचं बनवून दाखवते. माझ्या या पॅनचं असं आहे की यामध्ये पहिल्यांदा काहीही बनवा ते चिकटतं व जसं जसं हा पॅन सेट व्हायला लागतो तेव्हा एवढे छान बनतात. थालीपीठ असो, डोसे असो, काहीही असलं चिला वगैरे. एकदा हा पॅन सेट झाला ना की यावर खूप छान बनतात, अजिबात चिकटत नाहीत, अगदी सहज फ्लिप होतात. आणि असं व्हायला लागलं की आपल्याला आपोआपच एवढा उल्हास येतो की आपण किती बनवले हे समजतसुद्धा नाही. तुमच्यासोबतही असंच होतं का की एखादी गोष्ट छान सेट झाली की आपण कितीही बनवू आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही? होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. इथे माझे सर्व थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही याला दह्यासोबत किंवा असंच किंवा कोणत्याही उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप जास्त टेस्टी लागतात. नक्की या नवरात्रीमध्ये एकदा तरी हे असे साबुदाणा न भिजवता थालीपीठ करून पहा, खूप छान टेस्टी लागतात. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.